श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्यचे स्वामी धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. सर्वांना स्वामी समर्थ जयंती व प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. स्वामी समर्थ जेव्हा मंगळवेढ्यातून अक्कलकोटात आले तेव्हा त्यांनी खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्रशुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्याहत्तरमध्ये सहा चार अठराशे छप्पन्न रोजी झाला. दत्तात्रयांचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा तेवीस मार्च या दिवशी प्रकट दिन साजरा केला जातो. इसवी सन चौदाशे एकोणसाठच्या सुमारास श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या निर्गुण पादुका स्थापना केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त ते कर्दळीवनात अदृश्य झाले. ह्या कर्दळीवनात सुमारे तीनशे वर्ष स्वामी समर्थ महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ केले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या कर्दळीवनात लाकडे तोडण्यासाठी गेला. लाकडे तोडीत असताना त्यांच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती कुऱ्हाड त्या वारुळावर जाऊन पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांनी पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट होण्याचे ठरवले. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडला. उद्धवांसमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रगट झाली. तेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ असे मानले जाते. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली हे उद्धवाला दुःख झाले. भक्तांसाठी माताच असलेल्या महाराजांनी अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली देवीचे दर्शन घेतले व नंतर त्यांनी काशी प्रयाग करून उत्तरेकडून दक्षिणेकडे प्रयाण केले. स्वामींच्या प्रकट दिनाविषयी हकीकत. श्री स्वामी समर्थ कोठून आले, कोण होते व कधी आले हे कोणालाच काहीच माहीत नव्हते. स्वामीसुत नावाचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून असे समजले की स्वामी समर्थ प्रकट कसे झाले ही स्वामी समर्थ प्रकट दिनाची हकीकत आपण जाणून घेऊया. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचे गाव होते. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा लहान मुलगा होता. तो त्याच्या भाऊ भावजाईसोबत राहत होता. तो मुलगा कोणाबरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर जुनाट वृक्षाचे झाड होते व त्यात एक छोटीशी देवळी होती. त्यात छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खिशात खूप गोट्या भरून घेऊन जायचा आणि त्या गोट्या गणपतीबरोबर खेळायच्या. गणपती स्वतः समजून दोघांचाही डाव ते एकटेच खेळायचे. असेच दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आविष्कार दाखवण्याची गरज भासू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्रशुद्ध द्वितीया. विजयसिंग आजही रोजच्या पद्धतीने खेळायला गेले. त्यांनी आज विचार केला की रोज आपणच खेळतोय, आज गणपतीला पण खेळायला लावायचे. ते तिथे जाऊन गणपतीला म्हणाले, रोज मी एकटाच खेळतोय, तू पण आज खेळायचंच. तेव्हा सर्व गोट्या त्यांच्यासमोर टाकल्या. तेव्हा ते बोलले, बाप्पा मी रोजच गोट्या खेळतोय, आज तुम्ही पण खेळा. बस इतके शब्द त्यांच्या तोंडून निघता क्षणी धरणी कंपित होऊ लागली, वारे वाहू लागले, ढग जमा होऊ लागले, अंधार होऊ लागला. कोणालाही काही कळेना. धरणी कंप होऊ लागली. कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्याच आगमनाची आज ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी आठ वर्षाचा बालक प्रगट झाला. तेच दुसरे तिसरे कोणी नसून परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजय सिंग गोट्या खेळताना स्वामींकडून हरला. त्याचवेळी बालरूप स्वामींनी गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावामध्ये वटवृक्षाजवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता ही शंका उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळाली, पण या गोष्टींचा उलगडा श्री स्वामी सूत अक्कलकोटला आले होते. आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी ते अक्कलकोटास आले होते. ते तेथे काही दिवस वास्तव्यास राहिले. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवले, मांडीवर घेतले व सांगितले, तू आजपासून माझा सूत झालास आणि सर्व घरदार सोडून दे आणि माझी ध्वजा दर्याकिनारी उभी कर. हे ऐकून स्वामी सुतांना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छेपूर्तीसाठी आलेले होते. महाराज तर सर्व सोडायला सांगतात हे पाहून त्यांना खूप रडू कोसळले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, काय रडतोयस, माझे पोट बघ किती मोठे झाले, त्याच्यावर हात फिरून बघ. त्यावेळी हरिभाऊंनी तसे केले व त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना सगळे जन्म आठवू लागले. त्यातील त्यांना एक जन्म आठवला, तर दुसरे तिसरे कोणी नसून ते स्वामीसुतांचा पूर्व अवतार होता. त्यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला. या गोष्टीला स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी मान्यता दिली. तर पुढील प्रमाणे स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. नाणारेखी नावाचे अहमदनगरचे एक भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी लगेच कुंडली बनवायला घेतली आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते कुंडली घेऊन स्वामीपाशी आले. तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा ती कुंडली स्वामींनी भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली. ज्यावेळी कार्यक्रम संपला त्यावेळेस भक्तांना सांगून ती कुंडली परत आणण्यास सांगितले. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, फुले, तुळस वाहून व त्या कुंडलीची पूजा केली आणि ही कुंडली पाहून स्वामी खूप खुश झाले होते. नानांचा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात त्यांच्या हातावर ठेवला व त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग हे त्यांच्या हाती होते. याचाच अर्थ स्वामींनी प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांना मांडलेल्या स्वामींच्या प्रगटण्यालाच मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नानांच्या हातावर विष्णुपद उमटले. आजही स्वामींची कुंडली अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळीवनात योग्यांना मार्गदर्शन करण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी आपले खरे नाव न सांगता ते चिदंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या स्वरूपात पाहिले त्या स्वरूपात त्यांनी त्यांना दर्शन दिले. कुणाला श्री विठू माऊलींच्या रूपात दर्शन दिले तर कुणाला भगवान विष्णूंच्या अवतारामध्ये दर्शन दिले, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात दर्शन दिले. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या आहेत अशीही भक्तांची धारणा आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थ महाराजांचे शक्तिशाली वाक्य आहे. सर्व भक्तांना या शक्तिशाली वाक्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रकट दिनाची कथा इथे संपत आहे. असेच या दिवसाला श्री स्वामी जयंती म्हणून साजरी केली जाते. या स्वामी समर्थ जयंतीच्या काळात कथा, प्रवचने, गुरुमाऊलींची वाक्ये, खूप काही सेवा केल्या जातात. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्त अभिमानी श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.